नमस्कार, मी Shital Vishwanath Kandelkar, विमाननगर, प्रभाग क्रमांक 3. आज आपल्याशी एका महत्त्वाच्या विषयावर मी संवाद साधण्यासाठी येथे बसलेले आहे. विषय आहे विमाननगरचा कचरा आणि कचऱ्याचे व्यवस्थापन. 2 दिवसापूर्वी मटा या न्यूजपेपरला एक बातमी येते आणि बातमी काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवते. ही बातमी आहे, आपण सगळ्यांनी कदाचित वाचलेली असेल. बातमी अशी आहे, कचरा वेचकांकडून फीडर पॉइंटवर संकलित होणारा कचरा, कचरा वाहून नेणाऱ्या वाहनांना होणारा विलंब आणि त्यामुळे रस्तोरस्ती दिसणारे कचऱ्याचे साम्राज्य या समस्येवर पालिकेने राबविलेला प्रायोगिक प्रकल्प यशस्वी ठरला आहे. विमाननगर आणि भवानी पेठेच्या काही भागात यांत्रिकी पद्धतीने कचरा व्यवस्थापन करण्याचा महानगरपालिकेचा प्रयोग यशस्वी झाल्याने लवकरच शहरातील अन्य भागात हा प्रकल्प राबविण्यात येणार आहे, असं स्पष्ट या न्यूजमध्ये येथे म्हटलेले आहे. येथे फोटोमध्ये एक फीडर पॉइंट दाखवलेला आहे, जिथे कचरा आहे त्याला त्यांनी बिफोर म्हटलेलं आहे आणि आफ्टरमध्ये तेथील कचरा उचललेला आहे. ही बातमी वाचल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष विमाननगरमध्ये डोळ्याने जी स्थिती बघत आहोत ती मी आज इथे सांगण्यासाठी खरं तर आपल्याशी बोलत आहे. काल सकाळी विमाननगरमध्ये कचरा व्यवस्थापनाचा नेमका कोणता प्रयोग चालू आहे हे बघण्यासाठी मी निघाले आणि एका तासात 45 कचऱ्याच्या ढिगांचे फोटो GPS कॅमेऱ्याने मी कॅप्चर केले आणि आपल्या मोहल्ला कमिटीचे जो ग्रुप आहे, व्हॉट्सॲप ग्रुप, यावर मी तो शेअरही केलेत आणि त्यात मी विमाननगरच्या कचरा व्यवस्थापनाची स्थिती प्रत्यक्ष ग्राउंडवर काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आज पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन संध्याकाळी पूर्ण दिवस स्वच्छता होईल ह्या अपेक्षेने थोडं संध्याकाळीच मी निघाले आणि जाऊन बघते तर 45 फोटोज जी आपण काढलेली होती यापैकी फक्त 3च ठिकाणी स्वच्छता झालेली दिसली. बाकी कचऱ्याचे ढीग मात्र जैसे थे आहेत. आता आपण कोणत्याही गोष्टीसाठी अतिशय घाई का करत आहोत हे मला कळत नाहीये. यामध्ये या न्यूजमध्ये अजून असं म्हणण्यात आलेलं आहे, मागील महिनाभर भवानीपेठ विमाननगर भागात याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे आणि ती यशस्वीही झाली आणि ती यशस्वी झाल्यानंतर आता हा प्रयोग संपूर्ण पुणे शहरात करण्यात येणार आहे.
तर आता या बातम्या म्हणजे तुम्ही नागरिकांना मूर्ख समजतात किंवा नागरिकांना काही कळतच नाही असे काही आहे का? प्रत्यक्ष ग्राउंडवर स्थिती मात्र वेगळी आहे. लोकांच्या कंप्लेंट्स आहेत, जागोजागी कचरा आहे, रोज झाडले जात नाही, वेळेवर कचरा उचलला जात नाही. ही अशी स्थिती असताना अशा कचरा व्यवस्थापनाचे प्रयोग सक्सेस झाले अशा बातम्या आपण कसं देऊ शकतो? आता या बातम्या कशा खोट्या आहेत हे दाखवण्यासाठी मी मुळात रस्त्यावर उतरलेले आहे. विमाननगर हे सिंगापूरपेक्षाही सुंदर बनवू असे माझे ध्येय आहे आणि ते होईल आणि मी ते करेल. आता सर्वात महत्वाची गोष्ट, हे जे फीडर पॉइंट आहेत किंवा रस्त्यावर जागोजागी कचरा आहे किंवा ह्या बातम्या आहेत, या किती सत्य आहेत, या किती लोकांपर्यंत या सुविधा पोहोचलेल्या आहेत, हे सगळं बघण्यासाठी खरं तर आपण रस्त्यावर येणं फार गरजेचं आहे. आणि तेच बघण्यासाठी मी एक संकल्प केला आहे आणि आता इथून पुढे रोज या गोष्टीचा पाठपुरावा मी स्वतः करणार आहे. आणि विमाननगरमधली स्वच्छता कशी होते, किती व्यवस्थापन आहे याचा लेखाजोखा मी ठेवणार आहे. आणि संपूर्ण प्रभाग क्रमांक 3 कसा स्वच्छ होईल, लोकांना त्यांच्या सुविधा कशा मिळतील, जो टॅक्स ते भरत आहेत त्या बदल्यात नागरिकांना काय मिळत आहे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणार आहोत. वाघोली किंवा लोहेगाव, विमाननगर येथील रस्ते, फुटपाथ, अनधिकृत ज्याही गोष्टी असतील त्यावर आपण काम करणार आहोत आणि काम करून घेणार आहोत. नगर रोड क्षेत्रीय कार्यालय असू दे किंवा महानगरपालिका, याकडून आपण वेळोवेळी पाठपुरावा करून कामाची अंमलबजावणी करून घेणार आहोत. धन्यवाद.